आणि हिंदी माझं त्यावेळेस अतिशय म्हणजे ब- खाना खाया क्या और अ, जेवण किया क्या, ह्याच्यामध्ये मला काय फार असं काही वाटायचं नाही.
हं, हं.
मी म्हणा चलो जेवण करके आते, आणि मुलं हसायचे.
हं, हं, हं.
अशा परिस्थितीला असताना मला असं वाटलं की आपण काय हिंदीत फार काही लिहू शकतो, आणि ते माझ्या मनात आलं नाही.
लिहू का शकत नाही.
पण मग मी पहिली एक कविता माझ्या मित्रांना कळावी ह्या करिता लिहिली.
हं, हं.
ती कविता अशी होती की बताना कहीं बारिश खारी तो नहीं, बताना कहीं बारिश खारी तो नहीं, बताना चांद के आंसू बारिश तो नहीं, बताना झील पर बैठा वो प्यासा चांद तो नहीं, बताना कहीं वो मेरा चांद तो नहीं. तर अ, त्यानंतर त्या मुलांची वाहवाही मिळाली, अरे अभिषेक ये तूने लिखा है यार, लगता नहीं तूने लिखा है, कितना प्यारा लिखा है.
हं, हं, हं.
आणि ती पहिल्यांदा मला जी दाद मिळाली त्या दादमधनं आपलं असतं ना की प्रोत्साहन, आणि मग मला मजा यायला लागली.
हं, हं. हो, मिळतं.
मला असं वाटायला लागलं की यार अ, वाव, आपण शायरी करू, आपण गझल लिहू, आपण हिंदीमध्ये लिहू.
हं.